नमस्कार मित्रो हो मित्रो, PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक मोठी खुशखबर आहे, महत्त्वाची अपडेट आहे. ते म्हणजे PM किसान योजनेअंतर्गत वर्षाला 6000 रुपये जे आपल्याला दिले जात होते त्याऐवजी आता वर्षाला 9000 रुपये आपल्या खात्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर केले जाणार आहेत. म्हणजेच वर्षाला 9000 रुपये आता शेतकऱ्यांना PM किसान योजनेअंतर्गत दिले जाणार आहेत. मित्रो, या संदर्भात माहिती भाजपचे काही मंत्र्यांनी दिलेली आहेत. काय नेमकी माहिती त्यांनी दिलेली आहे, बजेटच्या आधी त्यांनी घोषणा केलेली आहे. म्हणजे मित्रो, ही अपडेट महत्त्वाची आहे, त्यामुळे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना वर्षाला 6000 ऐवजी आता 9000 रुपये दिले जाणार आहेत. या संदर्भातील ही महत्त्वाची अशी अपडेट. मित्रो, गेल्या काही दिवसापासून आपण PM किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे. PM किसान योजनेतील लाभार्थ्यांना शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये ऐवजी 8000 रुपये दिले जाणार किंवा PM किसान योजनेतील जे पात्र महिला शेतकरी आहेत यांना वर्षाला 6000 रुपये ऐवजी 12,000 रुपये दिले जाणार, अशा पद्धतीच्या बातम्या मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून पुढे येत आहेत. हे देखील आपण पाहिलेलं आहे. पण मित्रो, आता भाजपच्या मंत्र्यांनीच या संदर्भात बजेटच्या आधी ही घोषणा केलेली आहे. त्यांनी काय नेमकी घोषणा केलेली आहे, कोणत्या भाजपच्या मंत्र्यांनी ही घोषणा केलेली आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. मोदी सरकार की देश के किसानों को बड़ी सौगात, अंतरिम बजट के तहत होगा pm kisan सम्मान निधि के लिए रुपए 3000 की अतिरिक्त राशि का प्रावधान. यांनी पोस्टर देखील अशा पद्धतीने लॉन्च केलेला आहे. पहा, मोदी सरकार की किसानों को बड़ी सौगात, अंतरिम बजट में किसानों के लिए हो सकता है pm kisan सम्मान निधि के तहत 3000 रुपए की वृद्धि का प्रावधान. मध्य प्रदेश के किसानों को मिलेंगे प्रतिवर्ष 15,000 रुपए, pm kisan सम्मान निधि के तहत 9,000 और मुख्यमंत्री किसान कल्याण योजना के तहत 6,000. मित्रों, डॉक्टर कुंवर विजय सिंह शाह हे मध्य प्रदेश सरकारचे कॅबिनेट मंत्री आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या एका मंत्र्यांचं ट्विट देखील आपण या ठिकाणी पाहू शकता. अंतरिम बजट के तहत होगा pm kisan सम्मान निधि के लिए 3000 की अतिरिक्त राशि का प्रावधान. त्यांनी देखील अशा पद्धतीने पोस्टर लॉन्च केलेला आहे. सुनील मालविया हे देखील मध्य प्रदेशचे भाजपचे प्रदेश मंत्री आहेत. तर मित्रो, अशा प्रकारे मध्य प्रदेशच्या भाजपच्या मंत्र्यांनी ही घोषणा केलेली आहे. म्हणजे PM किसान सन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये आता वाढ केली जाणार आहे, म्हणजे बजेटमध्ये याची घोषणा केली जाणार ही शक्यता आहे. त्यामुळे मित्र हो, PM किसान योजनेतील लाभार्थ्यांना शेतकऱ्यांना आता वार्षिक 6000 रुपये ऐवजी 9000 रुपये मिळण्याची शक्यता आहे.
त्याचबरोबर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना देखील PM किसान योजनेअंतर्गत 9000 रुपये व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 6000 रुपये अशा पद्धतीने एकूण 15,000 रुपये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या दोन्ही योजनेअंतर्गत मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रो, आता बजेटमध्ये या संदर्भात घोषणा केली जाते का, कारण मंत्र्यांकडून या संदर्भात घोषणा करण्यात आलेली आहे, माहिती देण्यात आलेली आहे. ही माहिती नक्की खरी आहे का हे मित्र हो आपल्याला 1 फेब्रुवारीला केंद्र सरकारतर्फे जे अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे या अर्थसंकल्पामध्ये बजेटमध्ये ही घोषणा नक्की केली जाते का हे पाहावं लागणार आहे. पण मित्र भाजपच्या मंत्र्यांनीच बजेटच्या आधी ही घोषणा केलेली असल्यामुळे, माहिती दिल्यामुळे आता बजेटमध्ये नक्की या संदर्भात घोषणा केली जाईल आणि PM किसान सन्मान निधी योजनेतील लाभार्थ्यांना 6000 रुपये ऐवजी वार्षिक 9000 रुपये दिले जातील अशी शक्यता वर्तवली जात आहे. मित्रो, जर PM किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ केली म्हणजे 6000 रुपये ऐवजी 9000 रुपये शेतकऱ्यांना देण्याचं ठरवलं तर 3 हप्त्यांमध्ये 3-3 हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जातील अशा पद्धतीची शक्यता देखील वर्तवली जात आहे. आता 16व्या हप्त्यापासूनच शेतकऱ्यांना 3000 रुपये दिले जाणार का या संदर्भात देखील पुढे बजेट नंतर माहिती दिली जाईल. मित्रो, आता या संदर्भात पुढे जे काही नवीन अपडेट येईल, जे काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारी पुढील अपडेट, पुढील माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, सध्या तरी भाजपच्या मंत्र्यांकडून PM किसान योजनेतील लाभार्थ्यांना 6000 रुपये ऐवजी 9000 रुपये दिले जाणार अशा पद्धतीची घोषणा बजेटच्या आधी करण्यात आलेली आहे. तर मित्रो, PM किसान योजनेतील लाभार्थ्यांसाठी ही होती आत्ताची महत्त्वाची अशी अपडेट. मित्रो, ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.